नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मध्ये उसाला पहिली उचल सदतीसशे एक्कावन्न रुपये मिळाली पाहिजे असा निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी वसंतदादा कारखाना म्हणजे चालवणारा दत्त इंडिया कारखान्याला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. कारण मागील वर्षामध्ये साखरेचे तसेच इथेनॉलचे तसेच बाय प्रॉडक्टचे जे दर आहेत हे चढ्या भावाने आहेत, त्यामुळं चालू वर्षाला सदतीसशे एक्कावन्न रुपये दर द्यायला काही अडचण नाही. कारण मिल एक्सटेन्शनमध्ये यांचा जाणारा रस किती, बीम मोलॅसिसमध्ये मिळणारा मोलॅस इथेनॉल किती, ह्या सगळ्या बाबींचा विचार करता ही रक्कम योग्य कशी आहे ही चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टी साहेबांनी अगदी ठोकताळा मांडून सांगितलं आहे. त्यामुळं येत्या दहा तारखेपर्यंत आम्ही या सांगली जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. जर येत्या दहा तारखेपर्यंत यांनी जर उसाला पहिली उचल सदतीसशे एक्कावन्न रुपये देऊन जर ऊस तोडला नाही तर त्यांना स्वाभिमानी स्टाईलने या ठिकाणी उत्तर देण्यात येईल आणि परत होणाऱ्या संघर्षाची सर्व जबाबदारी ही सरकारची तसेच कारखाना प्रशासनाची राहील.
मागील वर्षाचे दोनशे रुपये कोण म्हणतंय देत नाही? उसाला विना कपात पहिली उचल सदतीसशे एकावन्न रुपये. अरे कोणता म्हणतोय देत नाही? अरे ऊस आमच्या हक्काचा, एकच गट्टी.